श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत म्हटलं की स्त्रियांना तयार व्हायला, नटायला खूप आवडते. त्यामुळे संक्रांतीचा हा सण मोठ्या उत्साहात आपण खूप आनंदामध्ये साजरा करत असतो. कारण संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया काठपदराच्या साड्या नेसतात आणि छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, एकमेकींना वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे किंवा कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, असे अनेक प्रश्न स्त्रियांना पडतात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये, यावर्षी मकर संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या घालतात. बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाही आहेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि 2025मध्ये मकर संक्रांत ही मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. पौष महिना जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेपासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी काही दिवस लहान होतो आणि रात्र मोठी होत असते, पण मकर संक्रांतीपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होतो आणि रात्रही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे कार्य, दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. असं म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य प्राप्त होतं आणि दान धर्म केल्याने सुद्धा आपल्याला जीवनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सर्व सूर्यदेवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वच जण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. अशा प्रकारे हा संक्रांतीचा सण खूपच महत्त्वाचा आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्याचा सण मानला जातो. आणि तरीही त्या स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रत्येक रंग स्वतःचं एक वेगळं अस्तित्व आणि वेगळं महत्त्व, अनन्यसाधारण असं महत्त्व घेऊन आलेला असतो. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी तयार करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्याला आपल्या हिंदू धर्मात असंही काही 4 ते 5 रंग आहेत, ते खूप शुभ मानले गेले आहेत. त्यामध्ये प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला हिरव्या लग्नामध्ये हिरव्या रंगा झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये घालतात. महिलांना दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर पतीचे आयुष्य वाढतं, आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचे एक वेगळेच महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे, त्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरवा रंग खूप महत्त्वाचा मानला आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरवेगार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे जर काही वेळ मनसोक्त पाहण्यात जर आपलं मन रमत असेल तर त्यावेळी एकांतात निदर्शन सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर बघा देवींची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा खण घेतो किंवा ब्लाऊज पीस घेतो, हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावरूनच हिरवा रंग हा किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळेच शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही संक्रांतीला हिरवा रंग नक्कीच नेसू शकता. हिंदू शास्त्रात लाल रंगसुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्रच टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा महत्त्वाचा आणि उत्साहाचं प्रतीक मानलं जातं. सौभाग्याचं उगम, धैर्य आणि नवीन जीवनातील प्रतीक मानलं जातं. लाल रंग हा सर्वात महत्त्वाचा आणि आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे, त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जेशी जोडलेला गेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा लाल रंग अनेकांना अशा प्रकारे आकर्षित करत असतो. त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व आपल्याला नक्कीच माहिती आहे, त्यामुळेच तुम्ही नक्कीच या रंगाची साडी नेसू शकता. त्यानंतर पुढचा रंग म्हणजे केशरी. केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. लाल शेंदूर रंग जर तुम्ही बघितला तर तो केशरी रंग त्याग आणि बुद्धीचा शुद्धतेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचे ते ध्वज रामकृष्ण हरी आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरतेचं प्रतीक मानलं जातं. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करत असतं. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळेच केशरी रंग ची साडी नेसणे तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची सुद्धा साडी नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रिया वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजेच गुलाबी. शक्यतो प्रत्येकाला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. तसेच गुलाबी रंग हा आनंदाचा प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रियांचं वय कितीही काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं. आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मन सुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांच्या आवडीचा गुलाबी रंग महत्त्वाचं अनन्यसाधारण आहे आणि त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांती असे एकमेव सण आहे ज्या दिवशी रंगाचे साडीचे आवर्जून घातले जातात आणि जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळेच आपण थंडीपासून संरक्षण घेतो. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. त्यामुळे जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घ्यायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला या रंगाची साडी म्हणजेच काळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. तसेच आपण असे हे शुभ रंग आहेत. हे रंग आपल्याला आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढवत असतात. डार्क रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे थंडीपासून आपलं संरक्षण होत असतं आणि म्हणूनच गडद काळ्या रंगाचे कपडे आपण या दिवशी घालतो. आणि त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा वेगवेगळ्या रंगाचे कपडे किंवा साड्या नक्कीच तुम्ही नेसू शकता. पण मग तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तर दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते आणि त्याच रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजेच आपल्याला संक्रांतीजवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर यावर्षी म्हणजेच 2025मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगाची आलेली आहे आणि त्यामुळेच आपल्याला या संक्रांतीला आपल्या पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबरी म्हटलं जातं किंवा देवकार्यात सुद्धा पिवळा रंग खूप बऱ्याच प्रमाणात नेसून येतात. साक्षात भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवी पिवळे वस्त्र परिधान केलेली आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला परिधान करायचे नाही आहेत. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर त्यांना तुम्हाला ही साडी द्यायची नाही आहे. तसेच पिवळ्या रंगाची साडी देऊ नका, कारण संक्रांतीला पिवळा रंग आल्या, पिवळ्या रंगावर आली आहे, म्हणूनच आपल्याला पिवळ्या रंगाचं शेड असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरायच्या नाही आहेत. साड्याबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल, आई असेल, त्या संक्रांती सणाला नागपंचमीला असे म्हणतात की बांगड्या भरल्या पाहिजेत आणि मुलीकडे जाऊन कासाराकडे जाऊन बांगड्या भरल्या जातात आणि बांगड्या आपल्याला 16 शृंगारापैकी एक महत्त्वाचा शृंगार समजला जातो. तसेच त्यामुळे हिंदू धर्मग्रंथामध्ये बांगड्यांना खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारखा सण म्हटलं की स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या नेसून ओसायला जातात, हळदी कुंकू करतात आणि तिळगुळ देतात. त्यामुळे काचेच्या बांगड्या तुम्ही नक्कीच घालाव्यात आणि बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरव्या रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातं. त्यामुळे हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की परिधान करा आणि घातल्यामुळे पतीचं आयुष्य वाढतं. तसेच असे म्हणतात की सौभाग्यामध्ये वाढ होते आणि हिंदू धर्मामध्ये आपल्याला सांगण्यात आलेले आहे की शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या शक्यतो पूर्ण आपल्याला यावेळेस घालायच्या आहेत. दोन्ही हातामध्ये 6-6 आपण अशा बांगड्या घालू शकता. आपल्याला ज्या बांगड्या घालायच्या आहे नाहीत तर त्या म्हणजे आपल्याला काळ्या रंगाच्या, पिवळ्या रंगाच्या बांगड्या या दिवशी चुकूनही आपल्याला घालायच्या नाही आहेत, हातामध्ये घालायच्या नाही आहेत. तर अशा पद्धतीने ही संक्रांतीची माहिती आपण बघितली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचा बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, माझे जे कुठले नवनवीन मी व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्या पुरते एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.